गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी वनपरिक्षेत्र कार्यालय यांच्या वतीने एक जुलै ते सात जुलै दरम्यान वनमहोत्सव सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून या वनमहोत्सव एक पेड माँ के नाम वृक्ष लागवड कार्यक्रमाचं औचित्य साधून दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सडक अर्जुनी येथील क्रीडा संकुलाच्या भव्य आवारात माजी मंत्री तथा अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार इंजिनियर राजकुमार बडोले आणि जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर यांच्या हस्ते वृक्षांचं पूजन करून विविध प्रजातींचे वृक्ष लागवड करण्यात आले. तर वृक्षारोपणाच्या माध्यमातून पर्यावरण रक्षणाचा संकल्प वनविभागाच्या वतीनं करण्यात आला. विशेष म्हणजे एक पेड माँ के नाम या भावनिक संकल्पनेमुळे नागरिकांमध्ये मोठा उत्साह निर्माण झाला होता. अनेकांनी आपल्या मातेस अर्पण म्हणून वृक्षारोपण केले, त्याची जबाबदारी घेतली. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी विविध देशी प्रजातींची झाडे लावलीत, ज्यामध्ये पिंपळ, वड, आंबा, सागवन, जांभूळ, चिंच आदींचा समावेश होता. यावेळी माजी मंत्री तथा आमदार इंजिनियर राजकुमार बडोले, जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर, डुग्गीपार पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक गणेश वनारे, वनपरिक्षेत्र अधिकारी मिथुन तरोने यांसह वनविभागाचे संपूर्ण अधिकारी कर्मचारी तसेच स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते.
पेड माँ के नाम या पंतप्रधानांच्या अत्यंत महत्त्वाकांक्षी कार्यक्रमाच्या अंतर्गत या ठिकाणी झाडं लावण्याचा जो कार्यक्रम घेतलेला आहे आणि नक्कीच हा अत्यंत चांगला कार्यक्रम या ठिकाणी घेत आहेत, त्याबद्दल वनविभागाचं मनापासून धन्यवाद देतो. आणि हे करत असताना आता ग्रीन ट्री प्रोजेक्ट पण सगळीकडे आपण जे घेत आहेत तर याच्यामध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये झाडं लावण्याचा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम या देशामध्ये होत आहे. खरं म्हणजे आता वनसंवर्धनाची आणि पर्यावरण संवर्धनाची गरज लक्षात घेता झाडं लावणं, ग्रीन एनर्जीचा जास्तीत जास्त वापर करणं, सोलर एनर्जीचा जास्तीत जास्त वापर करणं, त्याचबरोबर प्लास्टिकमुक्त सगळीकडे जो कचरा आहे त्याचं ते पण संपवणं, असे महत्त्वाकांक्षी कार्यक्रम या निमित्तानं देण्यात आलेले आहेत. तर त्याच्यासाठी ज्या एन जी ओज असतील आणि बाकीच्या सगळी मंडळी असतील, गावं, ग्रामपंचायती असतील, नगरपंचायती, या सगळ्यांनी सहकार्य करून हा कार्यक्रम करणं गरजेचं आहे. कारण वसुंधरा जगायची असेल, कारण आता पुढच्या कालखंडामध्ये कार्बन क्रेडिटचा पण कायदा येईल आणि त्या दृष्टीनं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून सडक अर्जुनी तालुक्यात पण अशा पद्धतीचा या ठिकाणी कार्यक्रम होत आहे. पुढच्या काही कालखंडामध्ये डव्वा या ठिकाणी पण जे झाडं लावण्यात येणार आहेत तर हा फार चांगला आहे. डी एफ ओ पण याच्यासाठी ह्या घेत आहेत आणि मला वाटते फार चांगला आहे. या ठिकाणी हे झाडं जास्तीत जास्त लावण्याचा सगळ्या विभागांनी आणि जेवढे सरकारी कार्यालय आहेत, ग्रामपंचायत असतील, जिल्हा परिषदेच्या शाळा असतील, नगरपंचायतीच्या शाळा असतील, प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, अशा सगळ्या ठिकाणी हे कार्यक्रम घ्यावे एवढं आवाहन या निमित्तानं मी या ठिकाणी करतो आणि थांबतो.
सर, या आणखी एक प्रश्न असा आहे की झाडे जेव्हा आपण लावतो तर झाडे जगले पाहिजे, तर यासाठी शासनाने काय उपाययोजना केली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
धन्यवाद. आता मोठ्या प्रमाणामध्ये ग्रीन ट्री प्रोजेक्ट जे आहेत ना, ते याच्यामध्ये ज्या कंपन्या आहेत, जसं या ठिकाणी पण आता वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेड हे या ठिकाणी सहकार्य करणार आहे. सी एस आरच्या निधीतून हे ग्रीन ट्री प्रोजेक्ट आपल्याला मोठ्या प्रमाणात करता येणार आहेत आणि म्हणून ती झाडं जगलीच पाहिजे. या ठा यासाठी पण आपण सगळ्यांनी वनाधिकाऱ्यांनी पण याच्यामध्ये पुढाकार घेणं गरजेचं आहे. सरकार पण त्या दृष्टीनं नक्की काम करत आहे. मागच्या वेळेस सुधीरभाऊ असताना पस्तीस कोटी वृक्ष लागवडीचा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम घेण्यात आले होता. मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी झाडं जगतात अशातला भाग नाही आहे, परंतु ही झाडं लावत असताना किमान त्यांना वर्षभर त्याची संवर्धन केली पाहिजे. या दृष्टीनं पण आपण त्या विभागाच्या लोकांशी बोलून आपण त्याच्यामध्ये पण हा कार्यक्रम घेऊ एवढं सांगू इच्छितो.
वन विभागाच्या वतीने वनमहोत्सवादरम्यान अ, एक झाड माँ के नाम अ, या कार्यक्रमा अ, दन- दरम्यान येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. तर माझं प्रत्येकाला हे सांगणं आहे की आज झाडं लावणं आणि जगवणं अ, हे फार महत्त्वाचं आहे. झाड आपल्यासाठी अत्यंत आवश्यक असल्याने, आपल्या जीवनासाठी आवश्यक असल्याने प्रत्येकाने एक झाड लावून ते जोपासावं असं मी सर्वांना आवाहन करतो.
एक पेड़ माँ के नाम ह्या कार्यक्रमाकरता आपण इथं जमलो आणि आमदार बडोले साहेब यांनी पण इथं उपस्थिती दर्शवली. आम्ही इथं क्रीडा संकुल परिसरामध्ये झाडे लावले आणि मी एकच सांगेन की प्रत्येकानं एकतरी झाड आपल्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये लावायला पाहिजे, कारण की झाड हे खूप महत्त्वाचे आहे. एका झाडामुळे तीन ते चार लोकांना ऑक्सिजन वर्षभर मिळतो. तर एक झाड आपण लावून त्याला जोपासना करायला पाहिजे. आता आम्ही वन विभागामार्फत तर नेहमी हे उपक्रम घेतच असतो. मागच्या वर्षी पण आम्ही बेचाळीस हजार झाडे लावले, ह्या वर्षी पण आम्ही पस्तीस हजार झाडे लावणार आहोत आणि ते आम्ही वन विभागाद्वारे लावतोच आणि जगवतो पण त्यांना. त्यांच्यासाठी आता जसं आमदार साहेबांनी सांगितलं की वेस्टर्न कोल माइन्स ह्या कंपनीकडून ग्रीन क्रेडिट प्रोग्राम अंतर्गत झाडे लावण्यात येत आहे, तर त्याच्यामध्ये सी एस आर फंड असतो केंद्राचा, त्यांच्याकडून आम्हाला मिळतो आणि त्याच्यामध्ये फुल आम्ही दहा वर्षापर्यंत आपली जिम्मेदारी असते झाडं मोठं करायची. तर आम्ही वन विभागामार्फत हे उपक्रम चांगल्या रीतीने पाळू आणि सर्वांना, लोकांना, जनतेला एकच संदेश देईन की सर्वांनी झाडे लावा, आपल्या आईच्या नावाने एक झाड लावा, वडिलाच्या नावाने लावा आणि हे कार्यक्रम सक्सेसफुल करा. Thank you.
News reporter Chetan Samrit, Aaj चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.